राम राम मंडळी, कसं दिसतंय tomato? माती लावून झालाय आणि स्टंप चांगला बनायला लागलाय. त्याच्या शेंडाही चांगला हिरवागार दिसतोय. आज संध्याकाळी वेळ भेटला तर शेतात आलो होतो सहा वाजता. तर बघतोय तर आमच्या गजू भाऊनं बांबू रोवायचं काम सुरू केलं होतं. तर काय होतं, tomato शेतामध्ये एक एक काम महत्वाचं असतं. जसा वेळ भेटेल तसा पटापट काम आवरत चालायची. तर त्यांचं चालू होतं दर खोदायचं काम आणि त्याच्यामध्ये बांबू लावा रवायचं. अशा प्रकारे आम्ही त्याला दर खोदतो आणि त्याच्यामध्ये बांबू रोवत असतो आम्ही. तर तुम्ही फक्त व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब करत नाही. इंस्टाग्रामचा व्हिडिओ पाहून तुम्ही फॉलो करत नाही. आणि माझी रिक्वेस्ट असते की एक ग्रुप तयार केला आहे नेक्स्ट जनरेशन फार्मिंगचा व्हॉट्सअपला, त्याला तुम्ही ॲड व्हा. त्याची लिंक खाली दिलेली असते प्रत्येक व्हिडिओच्या. त्याच्या मागचा फायदा काय असतो की तुम्हाला रिप्लाय देता येतो. मी जरी रिप्लाय दिला नाही तरी आपले इतर शेतकरी रिप्लाय देतात आणि एकमेकांचा फायदा होतो. आपल्या माझ्या चॅनलचा एकच मोटो असतो, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. म्हणजे कोणी एकटा जरी करायला गेला त्यापेक्षा जर शंभर लोकांचे हात एकत्र आले तर ते काम चांगलं होतं. एकमेकांचा अनुभव एकमेकांसोबत शेअर केला जातो. तर नक्की जॉईन करा. हे असं आमचं मी म्हणत असतो नदीकाठी शेत, तर ही आमची पैनगंगा नदी अशी सुकली ती आता उन्हाळ्यामध्ये, त्याच्यात काही पाणी वगैरे राहत नाही. आणि असं दरचं काम चालू आहे. आता पुढचं नियोजन मी लवकरच घेऊन येतो व्हिडिओमध्ये, कारण वीस दिवसाचं नियोजन मी शेअर केलं होतं. राहिलेल्या पुढच्या वीस दिवसाचं नियोजन मी तुमच्यासाठी लवकर घेऊन येतो. त्यामुळे त्याला तुम्हाला फॉलो करून ठेवावं लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मंडळी. धन्यवाद मंडळी आणि राम राम.